नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आहात, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. गाय बैल विक्री समूह आपल्यासाठी रोज रोज नवीन गाय बैल विक्रीसाठी असतात मित्रांनो, त्यामुळे घंटी दाबून घ्या जेणेकरून आपल्या रोजचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. आज मित्रांनो बैल जोडी बघू शकता तुम्ही, बैल जोड विक्रीसाठी मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. अजून 4 कारवडी बी मित्रांनो, बघू शकता तुम्ही बैल जोड कशी आहे. सटाणा, जिल्हा नाशिक मित्रांनो. किंमत फोनवर बोलू मित्रांनो, तुम्ही किंमत फोनवर करून विचारू शकता. 2 ते 3 दिवस असतात, त्यानंतर हे बैलजोडी विक्री होऊ शकते. कृपया एक तर मेसेज करा, कृपया जास्तीत जास्त कॉल करू नये. बघू शकता मित्रांनो, बैलजोड एकदम क्वालिटी आहे, डायरेक्ट नांगरणीला चालू आहे मित्रांनो. आता आपल्यासाठी त्या कारवडी घेऊन आल्या, 3 ते 4 कारवडी आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम 4-5 कारवडी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची आहे. ह्या आदत कालवडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. प्युअर HF आहे, काही खोड नाही मित्रांनो. बेलापूर श्रीरामपूर असं मित्रांनो असं सांगितलं गेलं, त्याच्यावर आपण नंबर लिहू शकता. आमच्याकडे क्वालिटी भेटणार असं त्यांचं म्हणणं आहे. एकदम क्वालिटीची गाय आहे मित्रांनो, कारवडी तुम्ही बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही का व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो. बघू शकता एकदम क्वालिटीची आहे गाय कारवडी आपल्या. तुम्ही नंबरवर 1 ते 2-3 दिवस कॉल करू शकता, नाही तर त्यानंतर विक्री जाते मित्रांनो त्या. बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीचे आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट शेअर नक्की करा.